आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज. दंगल कशी रोखायची याचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. हातकणंगले पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या सर्वच गावामध्ये दंगल होऊ नये यासाठी आज न्यू इंग्लिश स्कूल कुंभोजच्या प्रांगणात हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या आदेशाने येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती, आगामी सण उत्सव यांच्या अनुषंगाने आज शुक्रवार दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी साडे दहा ते बारा पन्नास या दरम्यान पी एस आय प्रमोद पोलाने यांच्या मार्गदर्शनाखाली जमावाला पांगवण्यासाठी लाठीचार्ज व इतर बरेच प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आदिनाथ चौक, गारे कोपरा ते दीपक चौक मार्गे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा परिसर, पाण्याची टाकीपासून एस टी स्टँडपर्यंत रूट मार्च करण्यात आला. पोलीस वाहनांवरील सायरनचा आवाज लोकांच्या कानावर पडल्यामुळे भयभीत होऊन घराच्या बाहेर रस्त्यावर येऊन लोक उभी राहिली होती. या प्रशिक्षणास दोन अधिकारी, बारा अंमलदार, सोळा होमगार्ड हजर होते. यावेळी प्राचार्य कुरुणे सर तसेच सरपंच चौगले यांनी पी एस आय प्रमोद पोलाने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कुंभोज गावच्या माजी सरपंच सौ स्मिता चौगले यांनी प्रशिक्षणासाठी आलेल्यांना चहा नाश्त्याची सोय केली होती. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष बाळासो डोने, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, सदा महापुरे, माजी उपसरपंच दावीद घाडगे, न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य कुरणे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी उपस्थित होते. पत्रकार सागर जमने, कुंभोज. सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.